नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत कनिष्ठ सचिवालय सहाय्यक त्याचबरोबर कनिष्ठ स्टेनोग्राफर पदांसाठी भरतीची एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला त्याची नोकरी मिळू शकते मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला पे स्केल बघू शकता 19,963,200 ते 25,581,100 हा राहणार आहे. महिला, SC, ST, handicap किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तर अर्ज करण्यासाठी त्यांनी कोणतीही फॉर्म फी घेतलेली नाही. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण पहा, डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. CSIR National Environmental Engineering Research Institute जे नागपूर महाराष्ट्र येथे आहे, यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे जे इन्स्टिट्यूट आहे हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतं मित्रांनो, त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये करण्याची संधी मिळू शकते, ज्यामध्ये डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर ज्युनियर सेक्रेटरिएट असिस्टंट आणि ज्युनियर स्टेनोग्राफर पदांसाठी ही भरती होत आहे, ज्यासाठी 1/4 पासून 1 एप्रिलपासून ते तुम्ही 30 एप्रिलपर्यंत यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. बघूया आपण पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे. तर CSIR ही एक National Environmental Engineering Research Institute आहे, ज्याचं हेडक्वार्टर्स नागपूर या ठिकाणी आहे. तर झोनल ऑफिसेस ही 5 टोटल आहे, ज्यामध्ये दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि हैदराबाद हे आहे. सो या एका ठिकाणी तुमचं जॉब लोकेशन राहू शकतं, एक तर हेडक्वार्टर्सला किंवा तुम्हाला मुंबईमध्ये सुद्धा जॉब लोकेशन याचं नोकरी ठिकाण मित्रांनो मिळू शकतं. इतर ठिकाणी सुद्धा दिल्ली, चेन्नई, कोलकाता आणि हैदराबाद ठिकाणी सुद्धा तुमचं जॉब लोकेशन राहू शकेल. बघूया टोटल ज्या वॅकन्सी आहेत मित्रांनो, ते 33 जागा आहेत ज्या या ठिकाणी भरल्या जात आहेत, ज्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. यामध्ये जर बघितला तर या ठिकाणी ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट जनरलच्या टोटल 14 जागा आहेत. यामध्ये कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट याच्या टोटल 5 जागा आहेत फायनान्स अँड अकाउंटसाठी आणि स्टोअर अँड परचेसच्या टोटल 7 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. यासाठी ओपनसाठी जे एज लिमिट त्यांनी दिलेलं आहे ते 28 वर्ष आहे, ज्यामध्ये रिलॅक्सेशन आपण पाहणार आहोत. पे लेवल तुम्हाला 2 या ठिकाणी 19,963,200 मिळत आहे. अप्रॉक्सिमेट पर मंथ तुमची 36K salary या ठिकाणी राहणार आहे. सॅलरी फार चांगली आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि जे काही प्रिस्क्राईब तुमचे टायपिंगचे नॉर्म्स आहेत त्यानुसार DOPTचे त्यानुसार तुमचं टायपिंग सुद्धा या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्याची टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागेल, हे फार महत्त्वाचं आहे. दुसरे जे पद आहे ज्युनियर स्टेनोग्राफरचं आहे, याचे टोटल 7 जागा आहेत. ओपनच्या 5, OBC साठी 2, 27 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी राहील, ज्यामध्ये रिलॅक्सेशन आपण पाहणार आहोत. पे 25,581,100 राहणार आहे. 50,000 रुपये अप्रॉक्सिमेट 49,000 रुपये सॅलरी तुमची राहील. अगेन 12वी उत्तीर्ण आणि ते जे काही स्किल टेस्ट नॉर्म्स आहेत तुमचे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी राहणार आहेत, याची तुमची टेस्ट त्या ठिकाणी होणार आहे. सो या बेसिसवर तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे बघा या ठिकाणी एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे. तर ओपनसाठी मी एज लिमिट सांगितलं आहे, ज्यामध्ये 5 वर्ष रिलॅक्सेशन, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला, तर 3 वर्ष रिलॅक्सेशन हे OBC कॅन्डिडेटला या ठिकाणी मिळत आहे, जे ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला त्या ठिकाणी जे अवेल ते अवेल करायचं आहे. सो ऑनलाईन अप्लाय करताना जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं एज लिमिट त्या ठिकाणी तुम्हाला रिलॅक्सेशन मिळेल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, क्वालिफिकेशन काय लागणार आहे या पदांसाठी? तर मी ऑलरेडी सांगितल्याप्रमाणे 12वी उत्तीर्ण हा मेन क्रायटेरिया राहील मित्रांनो. मात्र त्यानंतर तुमचे जे काही नॉर्म्स आहेत DOPTचे, त्यानुसार तुमचं टायपिंग असणे महत्त्वाचं आहे. ज्याची टेस्ट सुद्धा होणार आहे, ज्याबाबत अधिक माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता, जे अवेलेबल आहे. सेम स्टेनोग्राफरसाठी मी रिपीट करत आहे, 12वी उत्तीर्ण आणि जे काही स्टेनोग्राफीचे तुमचे नॉर्म्स आहेत, प्रोफिशियन्सी स्टेनोग्राफीमधले तुम्हाला हवे आहे, ती तुम्हाला त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे, कारण त्याची टेस्ट त्या ठिकाणी होणार आहे आणि टेस्ट कशा प्रकारे होणार आहे ही माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊन त्यानुसार प्रिपरेशन करू शकता. यासाठी Application फी बघा, नॉन रिफंडेबल Application फी 500 रुपये फॉर्म फी भरायची आहे. हे जे कॅन्डिडेट ओपन किंवा OBC मध्ये आहेत त्यांच्यासाठी ही फी लागू राहील. जे candidate schedule caste, schedule tribe, handicap किंवा वुमन कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधले किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला एक्झम्प्ट केलेला आहे फॉर्म फी भरण्यापासून. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज भरताना ही फी तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आता यासाठी इम्पॉर्टंट डेट्स त्याच्या अगोदर बघा, नीरीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. सांगितल्याप्रमाणे डेट्स 1/4/2025 पासून 30/4/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो रेग्युलरली प्रिपरेशन सुद्धा स्टार्ट करू शकता. आता एक्झाम सेंटर्सबाबत सध्या माहिती अवेलेबल नाही, मात्र हेडक्वार्टर्स नागपूर या ठिकाणी किंवा मुंबई या ठिकाणी सुद्धा एक्झाम तुमची होऊ शकते. ॲटलिस्ट Application ठेवून करून तुम्ही या ठिकाणी तो ठेवू शकता, जर तुम्ही अशा प्रकारच्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये अगेन मेन्शन करेन. तिथे जाऊन तुम्ही इतर गोष्टी जसं की रिक्रुटमेंट प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, यासाठी ऑनलाईन अप्लाय कशा प्रकारे करायचं, डिटेलमध्ये माहिती घेऊन अर्ज करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.